शेतकऱ्यांच्या karjmafiसाठी आक्रमकपणे लढणारा नेता, शेतकऱ्यांच्या karjmafiसाठी सरकारला सुळो की पळो करून सोडणारा नेता, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारा नेता म्हणजे सन्माननीय bacchu kadu साहेब. आणि याच बच्चू कडूंना हायकोर्टाने 6 महिन्याची सजा आणि 10,000 रुपये दंड ठोठावण्यात आलेला आहे. हे कशासाठी होतंय? ते सरकारच्या विरोधात लढतात म्हणून होतंय, ते शेतकऱ्यांच्या बाजूने लढतात म्हणून होतंय. ही दडपशाही आहे का, हा धाक आहे का, किंवा ही नैसर्गिक न्यायानं चाललंय का, याच्यावर आपण प्रकाश टाकूयात, थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. विषय काय आहे तर 353 आहे. 353 ही कलम काय आहे तर सरकारी कामात अडथळा. मी तुमच्या समोर बोलतोय, माझ्यावर सुद्धा 353 हा गुन्हा दाखल आहे, सरकारी कामात अडथळा केला म्हणून. जो शेतकऱ्यांसाठी लढतो त्याला कायदा हातात घेतल्याशिवाय पर्याय राहत नाही, कारण की व्यवस्था इतकी निगरगट्ट झालेली आहे आणि याच्यातनंच bacchu kadu यांच्यावर तो गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा काय आहे? 353 म्हणजेच सरकारी कामामध्ये अडथळा आणि 506 म्हणजे गुन्हेगारी, धमकी, हल्ला हा प्रकार आहे. तर 353 मध्ये त्यांना 3 महिन्याची सजा आणि 5,000 रुपये दंड आणि 506 मध्ये त्यांना 3 महिन्याची सजा आणि 5,000 रुपये दंड, दोन्ही मिळून 6 महिन्याची सजा आणि 10,000 रुपये दंड, अशा पद्धतीचं उच्च न्यायालयानं, हायकोर्टानं ही सजा सुनावण्यात आलेली आहे. प्रकरण काय होतं तर प्रकरण असं होतं की शेतकरी कष्टकऱ्यांचे पोरं हे पुण्यामध्ये शिकायला आहेत. त्या ठिकाणी 2018 मध्ये ही घटना घडली होती. शासकीय कामात अडथळा आणि मारहाण आणि धमकी अशा पद्धतीचा गुन्हा त्यांच्यावर दाखल केला होता. प्रदीप नावाचे IAS officer होते, ते IT विभागात डायरेक्टर होते आणि ते ऑन ड्युटी होते. त्यांना धमकावून आयपॅड जे असतं की नाही, ते आयपॅड फक्त उगारलं होतं, ठीक आहे, उगारलं होतं, मारलं नव्हतं. तर ते आयपॅड उगारलं होतं, प्रत्यक्ष मारलं नव्हतं आणि त्या ठिकाणी शिवीगाळ केली असा त्यांनी आरोप केला होता आणि त्याचा ठपका ठेवत मग हायकोर्टाने ही सजा सुनावलेली आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर बच्चू कडूंनी असं म्हटलं होतं की 2 दिवसात संबंधित कार्यवाही करा, अन्यथा तुम्हाला परिणाम भोगावे लागतील. याचा अर्थ काय होतो की 2 दिवसात जर का तुम्ही या शेतकऱ्या या पोरांचे प्रश्न मार्गी लावले नाही तर तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागतील. म्हणजेच काय, आम्ही वरच्या अधिकाऱ्याकडे तक्रार करू, मंत्र्याकडे तक्रार करू, असा त्याचा अर्थ होतो. परंतु त्याचा वेगळा मिनिंग काढण्यात आला आणि bacchu kadu यांना त्या ठिकाणी सजा सुनावण्यात आली. आता पुढं काय आहे, विषय नेमका काय होता तर devendrafadnavis मुख्यमंत्री होते. 2018 मध्ये महापरीक्षा पोर्टलचा घोटाळा चालू होता. सामान्य शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे मुलं प्रचंड मेहनत आणि अभ्यास करून या सर्व भ्रष्ट व्यवस्थेमुळं त्यांची निवड होत नव्हती आणि मेरिटवर सुविधा नव्हत्या, सेंटरवर सुविधा नव्हत्या आणि MP मध्ये जो महाव्यापम घोटाळा झाला होता, ज्या कंपनीनं केला होता त्याच कंपनीला हे काम देण्यात आलं होतं आणि याच्या विरोधात bacchu kadu यांनी मोर्चा काढला होता आणि नंतर ते अफरातफरी झाली होती, नंतर ते गुन्हे दाखल झाले.
परीक्षा मेरिट प्रमाणे व्हाव्यात, लोकशाही मार्गाने व्हाव्यात, ह्या आंदोलनाच्या मागण्या होत्या आणि त्याची सजा त्यांना आज सुनावण्यात आलेली आहे. आता बच्चू भाऊंनी पुढे एक एक्झाम्पल दिलं, मी त्यांना फोन केला, त्यांच्याकडनं संपूर्ण माहिती घेतली. त्यावेळेस त्यांनी सांगितले की MBBS चे डॉक्टर जे मुलं आहेत त्यांच्या नियुक्त्या झाल्या होत्या, परंतु निवड झाली होती, नियुक्तीपत्र द्यायचं म्हणून मंत्रालयातून त्या ठिकाणी 2-2 लाख रुपये घेण्यात आले किंवा 2-2 लाख रुपये मागण्यात आले आणि त्याच्या विरोधात सुद्धा त्यांनी आंदोलन केलं होतं, तर त्यामध्ये सुद्धा त्यांना त्यांच्यावर कारवाई झाली. म्हणजे अशा पद्धतीचा कायदा आहे शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी, अपंग दिव्यांगांच्या न्याय हक्कासाठी, विधवा महिलांच्या न्याय हक्कासाठी सन्माननीय bacchu kadu नावाचा एकमेव माणूस महाराष्ट्रामध्ये सध्या लढतो आहे. आणि या प्रस्थापित गेंड्याच्या कातडीच्या श्रीमंत आणि काहीही करू शकते अशा व्यवस्थेविरोधात आपल्याला एकमेव ऑप्शन म्हणून बच्चू कडूकडे आपण बघू शकतो की ते त्यांना पुरून उरू शकतात. आणि अशा माणसावर जर कारवाई होत असेल आणि त्यांना जेलमध्ये जावं लागत असेल आणि अशा सडक्या गोष्टीमुळं कुठल्या 353 आणि 506 हे ज्या कलमा टाकल्यात त्या माझ्यावर भरलेल्या आहेत, तर ह्या कलमा हत्यार म्हणून सरकारी कर्मचारी वापरतात, तर त्याची जी तीव्रता आहे ती सरकारनं कमी केली पाहिजे. कोणी उठतं 353 भरतं आणि मग अशा पद्धतीनं चांगला लढणारा माणूस जेलमध्ये जातो. उच्च न्यायालयानं एक तरी गोष्ट चांगली केलेली आहे की सन्माननीय bacchu kadu यांना यांच्या अटकेस तात्पुरती स्थगिती आहे, ते सुप्रीम कोर्टामध्ये जाईपर्यंत. बच्चू कडूंनी जी माहिती दिली त्यांनी सांगितलं की आपण सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहोत आणि आपण शेतकऱ्यांच्या karjmafiचा हा सगळा लढा असाच तीव्रतेने लढणार आहोत. परंतु होतंय काय, असे जेव्हा त्या ठिकाणी गोष्टी घडतात त्यावेळेस लढ्यामध्ये जी तीव्रता असते ती कमी होत असते. आपण ताकदीनं बच्चू कडूंच्या मागे उभं राहणं गरजेचं आहे, कारण की सरकार आता काहीही करू शकतंय, सरकारवर भरोसा नाही. निवडणूक आयोगाचं तुम्ही बघताय, जे व्यक्ती कधीचेच निघून गेले त्यांनी मतदान केलं यावेळेस आणि एकाच व्यक्तीनं 20-20 25-25 वेळेस मतदान केलेलं आहे. तर कुछ भी हो सकता है, आपण सतर्क राहिलं पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या नेत्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.